नमस्ते फ्रेंड्स, आज आपण आषाढी एकादशीनिमित्त उपवासाचा एक नवीन कुरकुरीत पदार्थ बनवतोय. हा पदार्थ बनवायला खूप सोपा आहे, ना साबुदाणे भिजवायचं टेन्शन, ना कुठल्याही पद्धतीची पूर्वतयारी करायची. ठरवलं तर अगदी झटपट आपल्याला हा उपवासाचा पदार्थ बनवता येणार आहे. बनवायला खूप सोपा आहे, शिवाय चवीलाही अप्रतिम. सोबतच आज आपण चटणी रेसिपीसुद्धा पाहणार आहोत, जी की खूप चटपटीत आणि अप्रतिम चवीची बनवून तयार होते. शिवाय ह्या नाश्त्यामध्ये आपण सोड्याचा जराही वापर न करता जाळी तुम्ही पाहू शकताय काय मस्त अशीच आलेली आहे. माझ्या या पद्धतीने या वेळेला आषाढी एकादशीला हा नाश्ता रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग फ्रेंड्स, झटपट अशा उपवास रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आहे ना आपल्याला हा नाश्त्याचा कुरकुरीत पदार्थ बनवण्यासाठी वरई लागणार आहे एक वाटी. या वरईला बरेच जण भगर असेही म्हणतात. तर आता ही वरई आहे ना आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवूनच घ्यायची आहे. अतिशय झटपट कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता हा आता उपवासाचा नाश्ता आपल्याला बनवता येणार आहे. आणि शिवाय चवीला तर इतका अप्रतिम लागतो ना की घरातील मंडळी आणि लहान मुलंसुद्धा खुशच होऊन जातील. वरई स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तास ही वरई अशीच भिजत घालून ठेवायची आहे. त्यावरती आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत इथे एक वाटी आपण वरई घेतली होती, तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. आता हे साबुदाणे आपल्याला अगदीच स्लो गॅसवरती फुलोस्तर छान भाजून घ्यायचे आहेत. साबुदाण्याचा अगदी रंग बदलू द्यायचा नाही, खूप जास्त डार्क रंग किंवा लाल होतील असे आपल्याला हे साबुदाणे भाजायचे नाहीत. अगदीच कमी गॅसवर भाजायचे म्हणजे ते छान भाजले देखील जातात. सतत असे हलवायचे म्हणजे काय होतं ना की ते एकसारखे सर्व बाजूने भाजले जातात. चांगल्या पद्धतीने साबुदाणे भाजले ना की त्याची पावडरही खूप छान बनते. आता हे साबुदाणे भाजून झाल्यानंतर अगदी आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये याची चांगली पावडर बनली जाईल. संपूर्णपणे साबुदाणे गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अगदी हातांना सहन होते असेच आपल्याला साबुदाणे गार करून घ्यायचे आहेत. तयार केलेली साबुदाण्याची पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तयार झालेली साबुदाण्याची पावडर जरा वेळकरिता बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथे आपण पुढची तयारी करूया. आता जी काही आपण वरई पाण्यामध्ये भिजत घालून घेतली होती ना, तर ती आपल्याला मिक्सरमध्ये बारीक अशी दळून घ्यायची आहे. संपूर्णपणे यातील जे काही पाणी आहे ना ते तुम्ही चाळणीवरती निथळून सुद्धा घेऊ शकता किंवा मग अशा पद्धतीने संपूर्ण पाणी यामधून आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी जरा देखील आपल्याला वापरायचं नाही, नाहीतर मग हा जो काही नाश्ता आहे तो पातळ होऊन जाईल किंवा मग व्यवस्थित पीठ बनणार नाही. अशा पद्धतीने मिक्सरमध्ये हे सर्वच जी काही वरई आहे ना ती मी काढून घेते. सुरुवातीला आपण ज्या वाटीने वरई मोजली त्याच वाटीने इथे अर्धी वाटी आपल्याला दही घालायचं आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी पण चालेल. आणि बारीक आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये साबुदाण्याची जी काही आपण पावडर सुरुवातीला तयार करून घेतली होती ना, तर ती या बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि तयार केलेली वरईची जी काही पेस्ट आहे ना या पद्धतीने, तर ती सुद्धा या साबुदाण्याच्या पावडरमध्ये काढून घ्यायची आहे.
वरई मिक्सरमध्ये बारीक फिरवताना त्यामध्ये जराही पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त आपण जेवढं दही घातलेलं आहे त्याच दह्यामध्ये आपल्याला याची मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, नाहीतर मग जे काही आपलं बॅटर आहे ना ते पातळसुद्धा होऊ शकतं. तर या पद्धतीने साबुदाण्याची आणि वरईचं आपण जे काही एकत्रित मिश्रण तयार केलं होतं ना तर ते मिक्स करून घेऊयात. आता एक इथे मी कच्चा बटाटा घेतलेला आहे साल काढून आणि बारीक किसणीने, ज्या किसणीने आपण आलं वगैरे किसतो ना चहामध्ये, तर तीच किसणी इथे वापरायची आहे आणि त्या किसणीने हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा या पद्धतीने. उपवासाच्या या पदार्थामध्ये दही घातलं ना की याला जाळी खूप छान येते आणि चवही खूप छान येते, त्यामुळे ना शक्यतो दह्याचा वापर कराच, स्किप नका करू. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिसळून थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचे, खूप जास्तही मीठ घालायचं नाही. बटाट्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे इथे अजिबात एक्स्ट्राचं खूप जास्त पाणी अगोदरच घालायचं नाही. मिक्स करत राहायचं आहे आणि मग आपल्याला हळूहळू पाण्याचा अंदाजही येऊन जातो. साबुदाणा पावडरच्या जर काही गुठळ्या वगैरे झाल्या असतील तर त्या कलथ्याच्या मदतीने मोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी व्यवस्थित सरसरीत असं आपल्याला इथे बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. सर्वच मिश्रण व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. मी व्हिडिओमध्ये दाखवलं इतकंच पाणी यामध्ये वापरलेलं आहे, एक्स्ट्राचं पाणी अजिबात घातलेलं नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा अजिबात हे जे काही बॅटर आहे ना ते पातळ करायचं नाही. अगदी मी दाखवते त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे. तुम्ही जर का उपवासाला कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, नसाल खात तर नाही घातली तरीही चालणार आहे. आता अगदी व्यवस्थित आपलं इथे हे बॅटर जे आहे ना ते अगदी बनवून तयार झालेलं आहे, परफेक्ट. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, मस्तच. आता हे तयार केलेलं बॅटर थोड्या वेळकरिता बाजूला ठेवूयात. नाश्त्याबरोबर खाण्यासाठी उपवासाची चटपटीत अशी चटणी तयार करूया. तर त्यासाठी इथे ना मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि लिंबू लागणार आहे आपल्याला, साखरही लागणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचा वापर केला तरीही चालणार आहे आणि हिरव्या मिरच्यांचं प्रमाण जितपत तुम्ही तिखट खाताय तितकं कमी जास्त केलं तरीही चालणार आहे. आता हे सर्वच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. तुम्हाला जर का साखर आणि लिंबू नसेल घालायचं तरी पण चालेल, पण साखर आणि लिंबू घातल्यामुळे ना चटणीला खूप चटपटीत आंबटगोड अशी चव येऊन जाते. संपूर्णपणे अर्ध्या लिंबाचा इथे मी रस घालून घेतलेला आहे, बिया काढून घ्यायच्या. थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे, कारण मग चटणी खारटसुद्धा होऊ शकते. अगोदरच हे कोरडं मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर हवं तसं तुम्हाला पाणी घालून दाटसर किंवा पातळ जशी चटणी बनवायची तसं इथे बनवून घेऊ शकता. आता इथे आपण उपवासाचा नाश्ता बनवतोय, तर त्यासाठी इथे मी छोटी कढई जी असते ना तडका पॅन सारखी आपली, तर ती ठेवायची आहे. कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे. तुमच्याकडे जर का या पद्धतीची कढई नसेल तर तुम्ही हा नाश्ता तव्यावर सुद्धा बनवून घेऊ शकतात. सगळीकडे चमच्याने या पद्धतीने तूप पसरवून द्यायचं आहे, म्हणजे नाश्ता चिकटणार नाही खाली. थोडेसे जिरे घालायचे आहे, तुम्ही जर का नसाल खात जिरे उपवासाला तर नाही घातले तरी पण चालेल. आता आपण जे काही नाश्त्याचं बॅटर तयार करून घेतलं होतं तर ते बॅटर पळीच्या मदतीने अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 पळीचं बॅटर या कढईमध्ये असं घालून घ्यायचं आहे. खूप जास्तही जाड बनवायचं नाही. दही घातल्यामुळे नाश्त्याला जाळी तर खूपच छान येते, पण या पद्धतीने जर का जिऱ्याची फोडणी दिली ना तर नाश्त्याला आणखीनच चव त्याची खुलून येते आणि अप्रतिम असा कुरकुरीत हा नाश्ता इथे बनून तयार होतो. आता सुरुवातीपासून अगदीच गॅस स्लो ठेवायचा आहे. यावरती एखादं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे हा जो काही नाश्ता आहे ना तो आतपर्यंत व्यवस्थित शिजला देखील जाईल. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण असं काढून बघायचं आहे, कारण कढई पातळ असल्यामुळे नाश्ता खाली लागू शकतो, तर थोडंसं लक्ष ठेवायचं आहे. चमच्याने हलक्याशा कडा अशा लूज करून घ्यायच्या आणि जो काही नाश्ता आहे ना तो अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने उलटून घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला कुरकुरीत होईस तोपर्यंत हा जो काही नाश्ता आहे ना तो मस्त असा कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. अगदी झटपट आणि फटाफट हा अप्रतिम चवीचा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. दोन्ही बाजूंनी अगदी चांगल्या पद्धतीने हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही पहिल्याच प्रयत्नामध्ये जमेल इतका सोपा हा उपवासाचा नाश्ता कुरकुरीत आणि अगदी झटपट बनवून तयार होतो. जिरे घातल्यामुळे टेक्स्चर तर पहा नाश्त्याला काय मस्त असंच आलेलं आहे, रंगसुद्धा अगदी अप्रतिम, चवीला तर भन्नाटच असा हा नाश्ता बनवून तयार होतो. या आषाढीला तुम्ही सुद्धा अगदी झटपट साबुदाणे वगैरे न भिजवता, कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी मी सांगितलेल्या पद्धतीने हा नाश्ता जरूर बनवा. घरातल्या मंडळींना नक्कीच आवडेल याची खात्री मी तुम्हाला देते. सोडा वगैरे न घालताही नाश्त्याला जाळी तर काय मस्तच आलेली आहे. कढईमध्ये बनवल्यामुळे हा नाश्ता कुरकुरीत असा बनवून तयार झालेला आहे. या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी सोबतच आपण चटणी रेसिपीसुद्धा बनवलेली आहे, तर ती पण एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान रेसिपीज पाहता येतील आणि बनवताही येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.